नमस्कार, मी दिव्या, आपण पाहताय तरुण भारत. अजितदादांच्या विमान अपघाताने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. हा भीषण अपघात नक्की कशामुळे झाला? शेवटच्या क्षणी विमानात काय घडलं होतं? या सर्व प्रश्नांची उत्तरं आता एका यंत्राद्वारे मिळणार आहेत, ते म्हणजे ब्लॅक बॉक्स. विमान अपघाताच्या तपासात ब्लॅक बॉक्स हा सर्वात मोठा पुरावा असतो. याचं नाव ब्लॅक बॉक्स असलं तरी याचा रंग मात्र भडक नारंगी असतो, जेणेकरून अपघातास्थळी हा ढिगाऱ्यात किंवा जंगलात लांबूनच स्पष्ट दिसावा. हे यंत्र विमानातील सर्वात सुरक्षित भाग मानल्या जाणाऱ्या शेपटीमध्ये बसवलेलं असतं. या बॉक्समध्ये दोन उपकरणं असतात. पहिलं म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, जे वैमानिकांमधील संवाद आणि इंजिनचा आवाज रेकॉर्ड करतं. दुसरं म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर, जे विमानाचा वेग, उंची आणि तांत्रिक स्थितीची सेकंदाची माहिती साठवतं. हे यंत्र आगीतही सुरक्षित राहतं. आता ते कसं हे पाहूयात. हे यंत्र पोलाद आणि टायटॅनियमपासून बनलेलं असतं, त्यामुळे भीषण आगीत किंवा खोल पाण्यातही यातील माहिती सुरक्षित राहते. 1100 अंश सेल्सिअस तापमानातही हा डेटा जळत नाही. अजितदादांच्या अपघातात काय घडलं? बारामतीमधील अपघातास्थळी तपास पथकाला हा ब्लॅक बॉक्स सापडलाय. विमान पूर्णपणे जळून खाक झालं असलं तरी हा ब्लॅक बॉक्स सुरक्षित असल्याचं समजते. आता यातील माहितीवरूनच स्पष्ट होईल की अजितदादांच्या विमानाचा अपघात तांत्रिक बिघाडामुळे झाला की अन्य काही कारणामुळे. सगळ्यांचं लक्ष या ब्लॅक बॉक्सकडे लागून राहिले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी आमच्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.